नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, आपल्या सौभाग्य अलंकार सिरीजचा हा भाग तिसरा म्हणजेच तिसरा अलंकार मंगळसूत्र. मंगळसूत्र हे सोळा शृंगारांपैकी एक तर मानलेच जाते, परंतु याला सौभाग्याची निशाणी किंवा प्रतीक असे सुद्धा म्हणतात. मंगळसूत्राला मंगळकारक असे सुद्धा म्हणतात. मंगळसूत्र हा महिलांमध्ये एक दागिना नसून तर सासर आणि माहेर या दोन्ही कुटुंबाला जोडणारा एक धागा आहे. चला तर मग आपण मंगळसूत्राचे महत्त्व जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मंगळसूत्र हे दिसायला खूप साधे दिसते, पण त्याचे खूप महत्त्व आहे व कोणत्याही पत्नीसाठी ते खूप महत्त्वाचे आहे. आपल्या हिंदू धर्मात मंगळसूत्र घालणे हा खूप महत्त्वाचा संस्कार मानला गेलेला आहे. म्हणून मंगळसूत्र घातल्याशिवाय विवाह पूर्ण होत नाही. मंगळसूत्र वैवाहिक स्त्रियांच्या सौंदर्यात चार चांद लावते. हे काळे मणीचेच असावे असं म्हणतात. मंगळसूत्रातील काळे मणी आणि सोन्याचे मणी यात माता पार्वती आणि शिवजींचा वास असतो. जेव्हा पती आपल्या पत्नीला हे मंगळसूत्र घालतो तेव्हा त्याचा अर्थ असा होतो की हे मंगळसूत्र जसे काळे काळे मणी आणि पिवळे मणी यापासून बनलेले आहे, तसेच आपल्या जीवनात सुद्धा कधी काळ्या मणीसारखे दिवस येतील आणि कधी पिवळ्या मणीसारखे दिवस सुद्धा येतील. तर आपण ते जगूया. कधी कधी आपल्या जीवनात क्षणभरासाठी दुःख सुद्धा येईल आणि सुख सुद्धा येईल. क्षणभर जरी दुःख आले तरी तू या मंगळसूत्राकडे पाहून आठवायचे की मंगळसूत्राचे मणी एकसारखे नाही आहेत, फक्त काळे काळे नाही आहेत, त्यांच्यामध्ये एक सोन्याचा चमकणारा मणी सुद्धा आहे. त्यावरून तू लक्षात ठेव, जीवनात खूप वेळासाठी दुःख राहणार नाही, कारण एक दिवस सोन्याचा देव नक्कीच दाखवणार. मंगळसूत्र घातल्यामुळे स्त्री नेहमी आनंदी राहते. तसेच या मंगळसूत्राच्या वाट्या जेव्हा महिलेच्या हृदयाजवळ येतात तेव्हा ते तिच्यासाठी उत्तम असते. त्याचं कारण की त्या वाट्या सोन्याच्या असतात आणि सोनं महिला महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने चांगले असते. म्हणूनच नववधूचं मंगळसूत्र मोठं बनवलं जातं. मंगळसूत्र घातल्यानंतर ते महिलेच्या हृदयाजवळ येते. सोने आणि चांदी हे महिलांच्या हृदयाच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं ठरतं, त्यामुळे रक्तदाब नियंत्रित होतो. मंगळसूत्राच्या दोन धाग्यांमध्ये काळे मणी गुंफलेले असतात. मध्यभागी चार छोटे मणी, दोन लहान वाट्या असतात.
त्यातील एक वाटी माहेरची तर दुसरी वाटी सासरची असते. दोन दोरे म्हणजे पती पत्नीतील बंधन. चार काळे मणी म्हणजे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष असे चार पुरुषार्थ असतात. मंगळसूत्राला संस्कृतमध्ये मांगल्य तंतू असे सुद्धा म्हणतात. पण तुम्ही बघितलंच असेल की लग्नात नवरीच्या गळ्यात मंगळसूत्र हे उलटं घातलं जातं आणि ते साधारणतः सोळा दिवसांनी सरळ सरळ केलं जातं. तर हे मंगळसूत्र उलटं का घालतात तर ते आपण आता जाणून घेऊया. दोन वाट्यांपैकी एकात हळद आणि दुसऱ्यात कुंकू भरून उलटं मंगळसूत्र घातलं जातं, जेणेकरून इतरांना समजतं की महिला नुकतीच सौभाग्यवती झालेला आहे किंवा तिचं नुकतंच लग्न झालेलं आहे. आपल्या संस्कृतीमध्ये तर मंगळसूत्र त्या महिलेचे रक्षकवच मानले जाते. आपण म्हणतो की काळे मणीच का असतात, कारण नव्या नवरीला कुणाचीही नजर पटकन लागते. अशा तिच्या संसाराला आणि तिला कुणाची नजर लागू नये व तिचा संसार सुखाचा हो म्हणून काळे मणी असलेले मंगळसूत्रच नवरीला घातले जाते. आता या मंगळसूत्राबद्दल काही नियम जाणून घेऊयात. स्त्रीने मंगळसूत्र कायम घालावे. ते जर तिने काढले तर तिच्या दाम्पत्य जीवनावर त्याचा नकारात्मक परिणाम होतो. दाम्पत्य जीवनातील आनंद कमी होतो असे सुद्धा मानले जाते. विवाहित स्त्रीने आपले मंगळसूत्र दुसऱ्या स्त्रीला कोणत्याही कारणासाठी वापरायला देऊ नये. मंगळसूत्रात काळे मणी असलेच पाहिजे. पूर्वी मंगळसूत्रात काळे मणी जास्त वापरले जायचे, त्यामागेही शास्त्र आहे. काळे मणी हे वाईट नजरेपासून, नजर दोषापासून रक्षण करतात असे मानले जाते. म्हणूनच पती पत्नीला कोणाची नजर लागू नये म्हणून मंगळसूत्रांमध्ये काळ्या मणींचा वापर केला जातो. खरं तर सोन्याचेच मंगळसूत्र घालावे, पण परिस्थितीनुसार जर ते शक्य होत नसेल तर थोडे तरी सोने त्यात मात्र असावे, कारण सोन्याचे मंगळसूत्रामुळे अनेक आरोग्याचे फायदे सुद्धा स्त्रियांना होतात. त्याच्यामध्ये सकारात्मक शक्तीचा प्रभाव राहतो आणि नकारात्मक शक्ती त्यांच्यापासून दूर राहते. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा मंगलसूत्राचा व्हिडिओ, त्याची संपूर्ण माहिती, त्याचे नियम मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.